निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, उपाशी न राहता अगदी पोटभर खाऊन सुद्धा वजन कमी करता येते. मग आपण म्हणू शकतो कितीही खा आणि वजन कमी करा, ही एक जादूसारखं वाटतं ऐकण्याला, ऐकायला हे जादूसारखं वाटतं, पण ही जादू खरी आहे, हे सत्य आहे आणि अशा प्रकारे करता येऊ शकतं. हे कशा प्रकारे जमतं, त्यासाठी काय केलं पाहिजे म्हणजे हे सगळं शक्य होईल, हे आज आपण पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाचं की जो आहार आपण घेत असतो त्या आहाराचं महत्त्व कसं असतं, त्याच्यामध्ये घटक कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये कॅलरीज किती आहेत. घटक कोणते असतात की ज्याला आपण म्हणतो कार्बोहायड्रेट, फॅट आहे आणि प्रोटीन्स आहेत. म्हणजे कार्बोदके, चरबी आणि प्रथिने हे तीन महत्त्वाचे घटक. त्यानंतरचे असतात ते म्हणजे व्हिटॅमिन, जीवनसत्व, खनिज म्हणजे ज्याला मिनरल्स म्हणतो आपण, आणि ट्रेस एलिमेंट्स, क्षार जे असतात. अशा प्रकारे. आणि सहावा असतो पाणी. आता हे सहा घटक आहारातले हे चांगल्या प्रमाणात असले पाहिजेत, हे महत्त्वाचं जसं आहे तसं दुसरं म्हणजे याच्यासोबतच की ते किती क्वांटिटीमध्ये खाल्लं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. कारण कॅलरीज जे असतात त्याच्यामध्ये, याच्यात काही अन्नपदार्थ असे असतात की कमी प्रमाणात घेतलं तरी पण कॅलरीज खूप जास्त जातात, जे तेलकट तुपकट याच्यामध्ये मोडतात. त्याचं कसं असतं की एका ग्रामला नऊ किलो कॅलरीज असतात त्याच्यामध्ये, एवढे जास्त कॅलरी मिळतात. मात्र कार्बोदके आणि प्रोटीन याच्यामध्ये काय, एका ग्रामला फक्त चार किलो कॅलरीज मिळतात, म्हणजे याच्या दुपटीपेक्षा जास्त कॅलरीज तिकडून मिळतात, म्हणजे चरबी जास्त तिकडं तयार होते. म्हणून काय केलं पाहिजे, कमी खाणं हा याच्यावरचा उपाय आहे का? नाही, कमी कॅलरीजचं खाणं हा याच्यावरचा उपाय आहे. ज्याच्यामध्ये म्हणजे आपण लो कॅलरी फूड जे म्हणतो, कमी कॅलरीज असलेलं, कमी त्याच्यामधून ऊर्जा मिळाली पाहिजे, कॅलरीज कमी तयार झाल्या पाहिजेत, म्हणजे त्याचं रूपांतर चरबीमध्ये होणार नाही आणि मग त्याच्यामुळे वजन वाढणार नाही किंवा वाढलेलं वजन जे असेल ते सुद्धा कमी व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. कारण जर आपण कमी कॅलरीज असलेला आहार घेतला तर शरीरामध्ये पुन्हा एक नवीन जास्त कॅलरीज शिल्लक राहणार नाही आणि जे शरीराला जर मग कमी पडू लागल्या कॅलरीज तर शरीर काय करतं की जे शरीरामध्ये ऑलरेडी चरबी जमा झालेली आहे, जे लठ्ठपणाच्या स्वरूपाने आपल्याला दिसत आहे, शरीराला आपण जर आहारामधून चरबी कमी दिली, म्हणजे आहारामधून जर आपण कॅलरीज कमी दिल्या तर ते काय करतं की शरीरातल्या चरबीपासून त्या कॅलरीज तयार करतं.
आणि चरबीची वितळायला लागते आपण मराठीमध्ये म्हणतो, आणि मग ते वजन कमी व्हायला लागतं. तर आता आपण या निष्कर्षाला आलो की कमी खाल्लं पाहिजे हे महत्त्वाचं नाही, कमी कॅलरीज असलेलं खाल्लं पाहिजे. म्हणजे तेलकट तुपकट हा पहिला घटक आला, त्यानंतर अतिशय गोड हा दुसरा घटक आला. अतिशय गोड पदार्थ, कारण त्याचं लगेचच कॅलरीमध्ये रूपांतर होतं ऊर्जेमध्ये, आणि ते वापरलं जातं, मग बाकीचं तसंच शिल्लक राहतं आणि त्याची चरबी बनते. तर आता असे कोणते कोणते पदार्थ असतात, कोणते कोणते आहार आहेत असे की तुम्ही ते कितीही खाऊ शकता, म्हणजे तुमचं पोट असं चांगलं भरल्यासारखं वाटेल, तुम्हाला उपाशी राहायचं किंवा जिभेवर कंट्रोल करायचं, फक्त कशाला कंट्रोल करायचं, पदार्थ निवडताना कंट्रोल करायचं, ते माइंडला कंट्रोल करावं लागेल. पदार्थ आपण काय म्हटलं की ज्याच्यामध्ये लो कॅलरीज आहेत असा आहार तुम्ही घ्या, कितीही खातो भरपूर खा. मग ह्याच्यामध्ये जसं आहे की आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणतो पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत आणि फळं आहेत, किंवा ग्रीन सलाड जे म्हणतो आपण, सलाड जे घेत असतो आपण, काकडी आहे, टोमॅटो, जे गोड लागत नाही जिभेला, की ज्याच्यामध्ये तेलकट तुपकट प्रमाण जास्त नाही, जसं की समजा केळी आहेत किंवा चिकू आहेत, याच्यामध्ये गोड पण आणि थोडंसं तेलकट तुपकट पण आपण असल्यासारखं, म्हणजे फॅटचं प्रमाण थोडं जास्त असतं, तर अशी पण फळं थोडी कमी खाल्ली पाहिजे. परंतु प्रत्येक जेवणाच्या वेळेला जर तुम्ही सुरुवातीला काकडी, टमाटा, कांदा, कोथिंबीर हे जसं टाकतो आपण, जसं त्यात थोडंसं दही टाकून कोशिंबीर बनवतात, अशा प्रकारची कोशिंबीर एका पातेल्यामध्ये थोडी करून ठेवली आणि ते एक वाटीभर घेतली, ते सुरुवातीला तुम्ही खाल्ली, किंवा कोशिंबीर केलेली नसेल तर थोडी काकडी घ्या, त्याचा एक घास घ्या, थोडा टमाट्याचा घास घ्या, थोडा कांदा खा, खूप टेस्टी लागते. हे थोडं बारीक चावून खा मात्र. एकदा तुम्हाला याची आवड झाली आणि जेवण सुरू करायच्या आधी हे खा. जर तुम्ही एक मध्यम आकाराच्या दोन काकड्या खाल्ल्या, दोन टमाटे खाल्ले, एखादा छोटा कांदा त्याच्यावर संपवला, हे सगळं केलं तर तुम्हाला मी निश्चित सांगतो पुढचा आहार जो आहे तुमचा, म्हणजे जो भाकरी आणि भात या स्वरूपाचा आहे, तो पन्नास टक्के आपोआप कमी होईल आणि तुम्हाला पोट पूर्ण भरल्यासारखं वाटेल. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आहार निवडायचा आहे, कमी खायचा नाही. आहाराची क्वालिटी कंट्रोल करायची, आपल्याला क्वांटिटी कंट्रोल करत बसायचं नाही. म्हणून आता आपण जे सांगितलं की सगळ्यात मेथीची भाजी असते, ही कच्ची खाल्ली पाहिजे, शिजवून खाल्ली पाहिजे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी पण भरपूर असतं, व्हिटॅमिन के असतं, डायजेशनला पण हे चांगलं असतं, फायबर्स खूप चांगले असतात, पोटॅशियम याच्यामध्ये चांगलं असतं, वजन कमी करायलाही मदत करतं. आणि याच्यानं काय होतं, भरल्या पोट भरल्याची, भूक भागल्याची पण फिलिंग येते, साखर पण कंट्रोल करायला मेथीची भाजी मदत करते, किंवा मेथी दाणे असतात ते पण याला मदत करतात. तसंच बीटरूट आहे, बीटरूट हा पण घटक एकदम चांगला आहे. आता जसं आपण काकडी आणि टमाटे म्हटलो, याच्यानंतर नंबर लागतो बीटरूटचा. तुम्ही बीटरूट पण दररोज एखादं मध्यम आकाराचं बीटरूट सकाळी जेवताना, संध्याकाळी, दिवसातून एखादं तरी पण तुम्ही घेतलं पाहिजे, हे तुम्ही खाल्लं पाहिजे. तसंच कोथिंबीर आहे, कोथिंबीरचा पण तुम्ही आहारामध्ये चांगल्या प्रकारे समावेश करू शकता. तसंच मुळा आहे, मुळ्याचा पण तुम्ही वापर चांगला करू शकता. तसंच जे ॲपल आहे, सफरचंद, हे कसं थोडं गोड फळ आहे, तर हे जास्त वजन असलेल्या माणसांनी जास्त नाही खाल्लं पाहिजे. एक अर्ध सफरचंद तुम्ही खाऊ शकता एका दिवसासाठी. केळी खायची तर अर्धीशी केळी खा, चिक्कू खायचा तर एखादा छोटा चिक्कू एखादा खा, म्हणजे व जिभेची टेस्ट भागवण्याकरता. हे पदार्थ जास्त खाऊ नका. आपण काय म्हटलं की जिभेला जे गोड लागतं असा कुठलाही घटक जास्त नाही घेतला पाहिजे. तसंच जे शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा असतील त्या पण चांगल्या आहेत. शेवग्याच्या पाल्याची पण काही जण भाजी करतात, ती पण भाजी चांगली असते. तसंच आपल्याकडे पालक आहे, पालक हा सगळ्या आहारामधला खूप खूप चांगला लोहचा, आयर्नचा स्रोत आहे. त्याच्यानं रक्त वाढायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. डार्क हिरवा रंगाचा दिसणारा हा पालक हा आरोग्यासाठी वरदान आहे, ते जास्तीत जास्त खाल्ला पाहिजे. तसंच त्याला जोडून थोडा थोडा पुदिना पण खाल्ला पाहिजे. मशरूमचा पण समावेश याच्यामध्ये केला पाहिजे. तुम्ही हे पुदिना आहे, आपण जे हे नावं घेत आहोत हे तुम्ही आहारामध्ये चांगल्या प्रकाराने घेऊ शकता, चांगल्या म्हणजे प्रमाणात घेऊ शकता. तर हे सगळं पचायला चांगलं सोपं असतं. आणि याच्यामधून तुम्हाला एक जाणवेल, जर तुम्ही आहारामध्ये ही सवय सुरू केली, तुमचं वजन तर नुसतं कमी होणारच नाही, पण तुम्हाला शरीर हलकं हलकं वाटायला लागेल, तरतरीतपणा वाटेल, चेहरा फ्रेश वाटायला लागेल. तुम्हाला तुमचे एका महिन्यामध्ये तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, सगळे तुमच्या जे ओळखीचे लोक आहेत, काय झालं एवढे फ्रेश दिसायला तुम्ही, वा काय एवढे तरतरीत दिसायला, काय टवटवीतपणा, काय तेज आहे तुमच्या चेहऱ्यावर, असं तुम्हाला म्हणायला सुरू करतील. तर हा अशा प्रकारचा आहार घेतला पाहिजे. चुकीच्या गाडीमध्ये किंवा चुकीच्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर तुम्ही काय करता पहिल्यांदा एक लक्षात घ्या, आपण बसलोय ती ट्रेन चुकीची आहे लक्षात आल्याबरोबर तो माणूस जर पहिलं काम करत असेल तर पहिल्या स्टेजवर तो खाली उतरतो. म्हणजे काय, त्याला परत यायचा टप्पा हा खूप लांबणार नाही. जर तो चुकीच्या ट्रेनमध्ये शेवटपर्यंत जर बसला तर पूर्ण तो चुकलेला असेल, शेवटची जिथं गाडी थांबते तिथून त्याला उलट परत यावं लागेल. आणि अशीच अवस्था होते जर तुम्हाला हे आहाराच्या बाबतीमध्ये जर चुकीचा मार्ग, चुकीच्या आहाराची पद्धत, अयोग्य आहार जास्त पद्धतीनं म्हणजे कितीही खा कसाही खा अशा पद्धतीनं आणि चुकीचा आहार जर तुम्ही घेत असाल तर हे तुम्ही चुकीच्या ट्रेनमध्ये बसलेले आहात, लवकर उतरा.
पहिलं स्टेज आज कळलं ना तुम्हाला, तर आजपासून हे पहिलं स्टेज आहे. आज इथंच खाली उतरा त्यातून आणि हे सगळं सोडून द्या आणि आपण जे आता पदार्थाची नावं घेत आहोत या पदार्थाच्या मागं लागा. तसंच आपण समजा ज्याला काही नॉनव्हेज खायची सवय असते तर चरबी विरहित मटण असेल, चिकन असेल, मटण कमीत कमी प्रमाण, चिकन थोडं मध्यम, कधीतरी आठवड्याला एखाद्या वेळेला. तसंच फिश मासे असतील आठवड्यात एक दोन वेळेला, अशाप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. अंडे असतील, अंडे दररोज तुम्ही एक दोन अंडे खाऊ शकता, तीन अंडे पण ज्याला थोडं शारीरिक श्रम आहे ते खाऊ शकतात. फक्त त्याच्यातलं उकळलेल्या अंड्यामधलं पिवळं हे जास्त नाही खाल्लं पाहिजे, ज्याचं वजन जास्त आहे त्यांना. आत पिवळा भाग हो, जर तुम्ही दोन अंडी खाल्ली तर फक्त एकच पिवळा भाग खा, दोन अंड्याचं पांढरं किंवा तीन अंड्याचं पांढरं खा, पिवळा एकच भाग खा, अशा प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. तसंच ड्रायफ्रूट्सचा पण थोडासा समावेश आहारामध्ये केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे एकच लक्षात ठेवायचं, रंगीबेरंगी वेगवेगळ्या रंगाचा निसर्गातून आलेला जो पुरवठा आहे किंवा जे आपल्याला मिळतं सगळं, त्याच्यामध्ये पालेभाज्या निवडा, फळं निवडा, फळभाज्या निवडा आणि हे सगळं तुम्ही जमेल तितक्या प्रमाणात कच्चं किंवा थोडंसं शिजवून किंवा उकडून किंवा भाजून कशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता तशा प्रकारे ते तुम्ही खा. आणि हे जर सगळं केलात आणि विशेषतः ह्या कच्च्या ह्याचा समावेश जेवण सुरू करायच्या आधी वापरा. हे आधी जेवण सुरू करा, याच्यानं कशानं ह्या कच्च्या पदार्थानं एक दहा मिनिट पंधरा मिनिट हे न जेवा, तुमची भूक पण पूर्ण भागेल, तुम्हाला उपाशी राहिल्यासारखं वाटणार नाही, फिलिंग चांगली येईल, तुमचा मेंदू एवढा तरतरीत होईल, तुमचं शरीर एवढं ॲक्टिव्ह बनेल, एखाद्या तरुण मुलासारखं तरुण मुलीसारखं असं तुम्हाला वाटायला लागेल आणि तुमच्यात स्टॅमिना इतका संचार होईल, एकदम उत्साह एवढा वाढेल. हे सगळे फायदे जर मिळवायचे असतील आणि वजन पण कमी करायचं असेल तर उपाशी राहू नका. उपाशी राहणं हा मार्ग नाही, लो कॅलरी कमी कॅलरीचं खाणं निवडणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे. कितीही तशा प्रकारचं अन्न खा आणि वजन कमी करा, उपाशी राहू नका वजन कमी करण्यासाठी. हे मी पुन्हा सांगतो, उपाशी न राहताही पोटभर खाऊन सुद्धा हे पदार्थ जे सांगितले आपण ते पदार्थ खाऊन अशा प्रकारे वजन कमी करता येतं. असा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा, त्यांचाही फायदा होऊ द्या. आणि जर आजपर्यंत Dr Ram Jawale हे जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.